जयंत पाटील साहेब यांनी जो विषय सभागृहाच्या निदर्शनास आणून दिला, एकतर या दोन्ही विषयाची सरकारने गांभीर्याने नोंद घेतली आहे, नंबर 1.
भाऊंची भाऊंची विधेयक भाऊ नहीं बोलेगा.
नंबर 2, ख्रिस्ती बांधवांच्या मोर्चाबद्दलचा उल्लेख आपण केलात आणि त्या अगोदर काही आंदोलनाचाही विषय आपण या ठिकाणी मांडलात. त्या दोन्हीही आंदोलनकर्ते आणि शीख समाजाचे असतील, ख्रिश्चन समाजाचे असतील, अन्य काही शासकीय असतील आंदोलनातली लोक, यांच्याशी सरकार चर्चा करेल, त्यांचा गैरसमज दूर करेल आणि त्यांना योग्य त्या ठिकाणी वर्तणूक वागणूक देऊन त्यांच्याशी चर्चा करेल. शेवटी महाराष्ट्रात कुठल्याही धर्माला आणि समाजाला भीती वाटावी अशी भूमिका महाराष्ट्र सरकारची नाही.
एवढंच फक्त.
विशेषतः ख्रिश्चन समाजाबद्दल आपण मांडलं तर ख्रिश्चन समाजालाही या सदनाच्या माध्यमातून हे आश्वस्त आपण करू इच्छितो की कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या राज्याप्रमाणे गुन्ह्याला गुन्ह्याप्रमाणे बघितलं जाईल. एखाद्याला एका धर्माविरुद्ध दुसऱ्या धर्माला असं वातावरण निर्माण व्हावं किंवा निर्माण करण्यासारखी भूमिका सरकारची नाही, किंबहुना शांतताच प्रस्थापित व्हावी अशी भूमिका आमची आहे. आणि तो समस्त ख्रिश्चन समाजाला या सदनातून सुद्धा मेसेज जावा. आणि जे आपण म्हणालात, जो जबरदस्तीने किंवा अन्य मार्गाने, बाहेर आपण इंग्लिशमध्ये कोअर्शन, फोर्स, करप्शन अशा कुठल्याही मार्गाने धर्मांतरण करत असेल तर त्याच्यावरची कारवाई होईलच, तो वेगळा विषय आहे. पण समाज आणि धर्म म्हणून त्यांना कुठेही अशांतता त्यांची भंग होणार नाही, हीच भूमिका सरकारची असेल. सॉरी, शांतता भंग होणार नाही अशी.